दोन हजार पंचवीस हे जे वर्ष आहे, हे वर्ष या ठिकाणी परीक्षेचं वर्ष म्हणून नक्कीच म्हणता येईल, कारण आत्ताच शिक्षकाची खूप मोठी भरती झाली, यानंतर तलाठीची म भरती येणार आहे, नंतर पोलीस भरती खूप मोठ्या प्रमाणात येणार आहे. अशा महानगरपालिकेच्या जागा निघत आहेत, नगरपालिकेच्या जागा निघणार आहेत. तसंच bhumiabhilekhची ही जाहिरात आलेली आहे. काल परवा धर्मदाय धर्मादाय आयुक्तालय यांची जाहिरात आली. अशा पद्धतीने या जाहिरात येतच राहत आहेत. माझ्या सर्व प स्पर्धा परीक्षेच्या सर्व बांधवांना एक नक्की विनंती करेल की आपण या प्रकारचा अभ्यास आपण क करायचा आहे, अभ्यास करत राहायचा आहे आणि सगळ्याच जवळपास बऱ्याच अभ्यास सारखाच असतो. bhumiabhilekh विभागात नऊशे पाच पदांसाठी भरती अशी सकाळ पेपरची ही बातमी आहे. पुणे लघुलेखक, भूकरमापक अर्थात सर्वेअर यासह वेगवेगळ्या अशा एकूण नऊशे पाच पदासाठी ही एक भरती या ठिकाणी होत आहे. चला पाहूयात विशेष बातमी. लघुलेखक, भूकरमापक यासह वेगवेगळ्या अशा नऊशे पाच पदासाठी ही भरती या ठिकाणी राज्य सरकारने bhumiabhilekh विभागाला तत्वतः मान्यता दिली आहे. पुणे, मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर या महसुली विभागात रिक्त पदानुसार ही संख्या वाढवण्यात येणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, ही संख्या नंतर वाढवण्यात येणार आहे, हा I am P मुद्दा आहे. bhumiabhilekh विभाग महसूल विभागात अत्यंत महत्त्वाचा आहे. या विभागाच्या माध्यमातून जमीन मोजणीच्या प्रकरणाचा निपटारा करण्यात येतो. त्यासाठी मागील दोन वर्षापूर्वी राज्यात एक हजार दोनशे भूकरमापकाची भरती करण्यात आली होती आणि त्याचप्रकारे आताही ही भरती या ठिकाणी करण्यात येणार आहे. मात्र विविध कारणामुळे पदाचा राजीनामा दिलेला आहे, म्हणून पदे त्या ठिकाणी रिक्त झालेली आहेत आणि म्हणून ही पदे भरली जाणार आहेत. जमीन मोजण्यावर त्याचा परिणाम झालेला आहे. आपण पाहू शकता मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर असे ही पदे या ठिकाणी रिक्त आहेत भूकरमापक यांची. क गटातील हा संवर्ग येतो आणि याच्यासाठी आणखी दोन पदेही या ठिकाणी वरती सांगितलेले आहेत. लघुलेखकचे दोन पदे आणि लघु लेखक श्रेणी निम्न श्रेणीचे नऊ पदे या ठिकाणी भरली जाणार आहेत.